हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ पण झाले, फक्त पावटी क्लीन नाही केली. आणि आता इथं बाहेर भाई थोडासा काम चालू आहे. काम म्हणजे काय माहिती आहे का, इथं कोबा करायचा आहे, इथं इधर कोबा इधर कोबा करायचा आहे. आणि त्या इटा आहेत ना, त्या उचलून तिकडे न्यायच्या आहेत. आजचा यो काम आहे. बाकी भाई सकाळपासून पाऊसच चालू आहे. पाऊस थांबत नाही, तिकडं काम थांबलेलं आहे, कारण की पावसाचे मुला पाऊस न जाईल तर तिकडे काम चालू आहे. इथं काय शेड आहे म्हणून काम चालू आहे, तर तिकडं काही शेड बिना शेड सगळा अक्का तिकडं जमणार ना. बघू आता पाऊस थांबल्याशिवाय काही काम होणार ना. काय ना माझ्या माझे नाचतं. गाईज, आजचा काम आहे तिकडं आणि इथं, म्हणजे त्या इटा उचलल्या आणि इथं कोबा करायचा आहे. आज हे दोन काम आहेत, देतो मला अपडेट देतो. बाकी घरान आमची कातोडी मम्मी.
आज कातोडीच मम्मी आज.
का कातोडी काय?
आज पाऊस पडतो कुठं आला झाड लावून मरून कशी.
मग तुला आज साईडला जाऊन किती हौस आहे मला माहिती आहे ना.
हाऊस ना, हाऊस कहच ना कटाळा येते एकदा झाड लावा ड्रेस घातल्या बरं वाटत असा. एकदा नितला असला तशा वैतागले मला पप्पा घालून देतो आणि त्यावेळेला काय घालून मोकळं मिरवलंच घालायचं.
मग ड्रेस घाल. माहित तर गाईज काय ना आज चालले कायला गुप्तर लिहिले काय त्याच्या बघतो. धर, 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 धर. नाही गाणं लावले मी म्हणून ते लाईट चालू आहे. तर गाईज योच काय म्हणजे मला दाखवतो, अपडेट देतो असती असती काय आहे ते. सो गाईज इथं यो काम चालू आहे, कारण की ते पाणी आकाश स्टॉक व्हायचं नाही तांबाचा, तर इटा काराचा काम चालू होता. इथं इटा काढून ट्रॅक्टरमध्ये टाकायचा, तर पाणी जायसाठी सगळं ते इटा काढायच्या इथल्या, कारण की इथं अख्खं पाणी पाणी साधायचा गाईज म्हणून. बाकी येऊन होतं ना तर इटा जाऊन अख्खा पाणी जायचा. आणि तिकडं पण कोब्याचं काम चालू आहे, तिकडं दाखवतो तुम्हाला. तिथं इथं कोबा करायचा आहे पूर्ण त्या भागात तिथपर्यंत लास्टपर्यंत यो काम इथं आहे. आणि बाकी तिकडं गेलं तर मग चहा घेऊन त्या पुन्हा जाता तुम्हाला दाखवतो तिकडं काय काम चालू आहे. म्हणजे लाईव्हला तुम्ही दाखवलं ना मगाशी, लाईव्ह होतं यूट्यूबवर, मी तुम्ही बघला असेल नसेल पण बघला तर आपण येतो कधी कधी लाईव्ह यूट्यूबवर, तर काही टाइमपास असलो तुम्हाला दाखवायला तर येतो मी लाईव्ह. तुम्ही बघत जा, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. जास्त सर नसतं 15-20 मिनटं. कधी कधी काही इंटरेस्टिंग दाखवासारखं असतं ना, जास्त सर असतं लाईव्ह, तर लाईव्ह पण बघत जा आपला. बाकी तिकडं जाऊन दाखव तिकडं काय काम. बाई पाऊस पडतो ना, त्यांच्याहून गलती ते बी बसले, पाऊस पडतं म्हणून तर टाकीचं काम चालू होतं आज. बाकी दाखव तुम्हाला तिकडं जाऊन.
सो गाईज, इथं ही टाकीचं काम म्हणजे पाण्याची टाकी गाईज, म्हणजे ही पाण्याची टाकी इथं खालती, खालचा भांडा एक वरती जाईल, वरची टाकीन. <coughs> तर असा यो आहे चालू काम. पाऊस आले म्हणून सगळे तिकडे बसले, सगळी बसले. पावसाच्या यांना तर काम चालू असता की आवरच काम झाले, आवरच म्हणजे झाले तरी बहुतेक. आणि काहीच काय ना आवरच, बाकी पावसाच्या काय ना चालू. किंवा आता आताच अपडेट तर येऊचे. भाई पाऊस बघ कसला आले, 2-3 दिवस ना भरला. आता बघा बाकीच्या तिकडून इथं उचलून झाले आहे, ट्रॅक्टर भरले अर्ध्या, जास्ती भरले अर्ध्यापेक्षा. रास जोरात पाऊस आले भाई, रास खूप. आणि आता इथं खाली टाकलं जाय बघ, फार भारी वाटतं. याच्यावरती आता सिमेंट जाईल. काही वाट लावला माझी.
तो पण होता. कोपरा मागतो.
हे काय या? काजल माझा हात नाकोला.
मम्मी, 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 इथे ना ब्लॉग चालू आहे. बघे नाही तर कट कर रहे हो.
मम्मी वाट लावली माझी.
काय वापरले?
मोरी वाटली काय
बघा ना काला.
गाईज कसा दिसतं
लॅशेस बघ त्याच्यात.
मला बघू इथं दिसतं काय चिपकतं ना या. कशा राहतो मी? 1 किलो पुट्टी तो पुट्टी थोबाराला
पळाली.
काही माहिती तील आले इथं. हिला लावतात नाही हिला. मी कुठं आलो?
फरक वाटतं काय?
काही ना, काला काला दिसतं बस. बघ, बघ. का तू नाकाला पाहिजे लाव माझे काही बी लाव. चल या हात माकोले बघ, हे बघ, हे झा.
गाईज मीच तो भैया, <laughs> मीच तो काजलवाला भैया. जा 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 पल नाही पळ ना बघा
जा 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 जा.
ना तर डोंगरी सुट्ट.
ये बसली बसली बस बसली.
जा जा
ए, नको.
जाऊ दे जाऊ दे.
मी तर माती नका कालच आंघोळ केली ती.
हो का?
बस इथं, बस बस इथं, बस.
तिचा जीवाचा हाल.
बस.
मग डोळे चिपकतात माझं.
मागं डोलीची पत्ता सांगता. काय झालं, काय
चाललं तर काय म्हणायला
काय चप्पल घालू दे मला.
झालं? घेऊन चालला तुला
हे रोल बघ.
डोल बघ.
चला आंघोळ करायला चला.
बाबू कालच केलं सांग.
डरा म्हणा डरा डरा डरा.
ए, असती ना. काय केला, काय केला तुम्ही?
टाकू टाकू टाकू.
हे दाखव ना.
सर्दी होल र.
अरे हो जा.
आता जायचं दिवशी.
आता पावसाळ्यात पळायची ना भाई, असं इलाज असाच करायला लागत. पळाली का बाहेर पाणी मारायचा. हा या मध्ये तुम्ही. सो बरं सगळं
साबण आण.
शाबा पडली. चुकला मी बघ,
अरे जाऊ साबण परत पावलट.
चुकला इकडे बघ.
ते नको ना उभा राहू. यान टाक, त्यान टाक सगळा.
अक्काला अशी असती.
अक्काला वाटेल जाऊ कुठे ती.
<laughs> कुठे गेली ती? कुठे गेली ती? इटा मारायला.
साबण सात आमच्या अंगावर साबण सात.
अचानक खूप पाऊस पडला आणि पाय फसला, तर खूप पाणी पडले आणि काम थांबलं आहे. आज वाटतं सुट्टी, कारण की रास पाणी पडले रास. इकडे येत आहे इकडे. आजचा बघला का? आजचा आजचा बघला, आजचा बघला. तो आहे ना, तो आहे ना. कुठे काय करतो, काय करतो तो? ना बघला तुम्ही मग. इकडे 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 चप्पल घाल, चप्पल घाल पहिला. त्यावर दोघांची चपली तिकडे आहेत बघ. ती काळी कोणची आहे? इकडे आता
काय करू?
काय जेवलास सांग आता मला.
कारल्याची भाजी खाल्ली.
तुम्ही काय खाला? तू काय जेवलास?
मी तर जेवलोच ना.
का ना जेवलास? कारल्याच्या भाजी ना बट. हा जा जा पाण्यात जा जा.
बघू काय.
पॅनवरती काय अजून? पॅनवरती काय ना बुरशील.
मी तुला बोलते.
तू पण जा पाण्यात.
ये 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 माझ्या.
मजा येत.
बाबा चप्पल.
चप्पल बुरली. इकडे बघ, मला पाय गेला आतमध्ये. पाय बघा वहिनी, अर्धा डोपा यायला तो दुसरा बी गेला.
बाबा तिकडे नको जाऊ.
इकडे येऊ नका तुम्ही, अक्क जाल.
बाबा.
चप्पल टाकली तावा माही चप्पल गेले.
मम्मी.
ताबा एक मिनिट बाबा. अरे इकडे चिखल बघ. जा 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 जा. जमाना हातपाय द्यावा लागते माहिती आहे. जाऊ नको इथं, पाका पाय जातो. बाहेर निघ चाल, बस झाला.
करू स्टॉप करू.
इथे सो काही कवरा माहिती का इथे? तर कवरा डोपा आवरा आवरा डोपा वरून आवरा डोप्यावर पाणी. चप्पल कोण द्या तुझ्या आता? हा बघ बुरत घे बघ. जा पुरं जा. <laughs> हा
बाबा तिकडे नको जाऊ. मला इथं पाय धुवायला लागतील. कसला सांगते.
निघ चल बाहेर. चप्पल कोण आणला तुझी?
आता मी चाललो बाबा, तू नको जाऊ. ये तिकडे.
हा
डायरेक्ट अक्का खाऊ.
वो पूरा जाएगा अंदर. इकडून ये, असं इकडून ये.
यो बघ भाऊ तिकडून ये जसं. मी तर अक्काच गेलो.
हा इथून ये, इथून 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 ये. ये इथून ये, इथून ये.
वापस गेलो. कसला का
इथं पुरं जा, पुरं जा, जा पुरं जा, पुरं. हात धर, पुरं जा, जा पुरं जा.
नको तर. ये वापस पाहिजे. माझी बाई
निघ चल बाहेर निघ चल, भिजशील पावसानं आता.
माझी
जा बाबा जा, घरात जा ना, बोलायला जा, मग हातपाय जावं लागेल. जा चला, येतं की जेवायला तुम्ही? जेवायला येतं की? जा मग घरात जा, हातपाय जाऊ जा, नको त्यांना बोलशील जा. मगाशी घरी आलो, जरा बसलो, जेवलो बिवलो आणि आता इकडं प्रोसेस बघू शकतात. कोबा झालेला आहे एक साईडचा, ज्या कंप्लीट एक साईडचा आले आवरा पकडा आणि एक साईडचा बाकी आहे. हे कसं भारी दिसतो बघा आता, वरती शेड ना खालती कोबा वा. आणि इथं भाई लिल्ला बांधायला ठेवले, सगळी प्रोसेस केली, सगळा मस्त वाटतं आता. मस्त इथं बघू आता, तिथं स्लोप करू म्हणजे इथून असा आवरा अक्का म्हणजे गाडीवरती यायला जायला. बाकी असाच या साईडला बी सेम टू सेम तोच काम चालू आहे. <coughs> मार, अरे मम्मीने उडी मारली, तू मार ना आता. आता कशी मारली मम्मीने बघा, उडी मारली. सो काही सिमेंट लावल्यावरून बाकी पूर्ण कोबा झालेला आहे, बघू शकतात. असा वेगळा वेगळा दिसतं कारण की सुकले हे ओला आहे म्हणून वेगवेगळा दिसतं, असा विषय. ए पण माझ्या राहिला ठिकाणचा म्हणे तर ठेवल्यान. सो काही कसलं पैसे, कोण दिलं पैसे, कवा आलं पैसे? मस्त वाटतं बघा. फक्त आता यो सेम झाला ना, म्हणजे सुकतील ना दोन्ही एकसाथ, तेव्हा बरोबर वाटलं असं. बाकी छान वाटतं आता. शेड बी लावला, यो बी मजे मजे. ये ये <laughs> मला मारल्यास तुम्ही
बाबा तुम्ही या.
बाप्पा उरी मारून येतील तुझ्या हरकत ना. सांगतो इथं पाहिजे नाही ये तो साईडला ते पट्टी असते, ही पट्टी अख्खी
काय इथं त्याने आताच सिमेंट मारले, आता पाय चिपकलं व्हायला,
जाऊला असतो आतमध्ये दुसरा घे.
चिपकलं असतं
सगळ्याच फुल अँड फायनल झालेलं आहे, फक्त थोडीशी कट टू कट लेवल चालू आहे.
ना.
बाबा जे जे फोन आता बोललो होतो, ब्लॉग चालू आहे, जाऊ दे. अडी बाई उडी मारायची बारी. ओ बाय, म्हणजे पहिले ऑलिम्पिक मध्ये होती वाटतं.
हा मग बाई
नक्की ऑलिम्पिक मध्ये होतीस?
नक्की 100%.
ही नव्हती, ही कातोरी आहे.
तिला काय इथं
काय काय आहे म्हणजे
कुठं पपई,
मला वाटलं सीधा बोलले.
आलू बुखार, हे मँगोज तुला माहिती आहे काय ना काय बोलतात, आंबा बोलतात त्यांना.
अच्छा असं आहे का?
आणि हा ऍपल, सफरचंद. आणि अजून अजून
काय बोलता लगाला
मला आणले खायला खायला
कशाला का मग
इवन आता घेत नाही खायला, आता खपती जवळी,
आता का जगली?
आता खाता खाता सुरुवात.
दे पप्पाला आवाज आहे.
बोले.
त्यां काय?
त्यान फलाई दुसरी.
अरे मला का करशील जाऊन?
उद्या वट पौर्णिमा ना.
असं आहे का? मला वाटलं सगळी खाशी एकदम.
ही खायला आल्या पप्पानी आवडी म्हणा.
असं आहे काही खायचे आहेत.
हा, ही न्यायला सगळी दिवशी ही ही पूजा करायला.
असं आहे, असं आहे. पर्रा काम.
जांभला जांभला बघ कसली होते नाही पप्पानी.
जावण्यात जाऊ ना.
काय करायचा, आपली खपली ना आता दाराशी होती.
हो, आपली गपली.
मग
याला जरा टेन्शन आले.
जांभलं बघ कशी आहे पप्पानी, इकडे बघ.
जगार का टेन्शन जगा कोणलाच नाही.
ऐ, इकडे बघ, पण जांभलं बघ कसं नेलेलं केक.
फुल टेन्शन.
दे बघू एक.
ना.
एक द्याले मग मला.
उद्या.
ना ना ना.
एक दे ना.
नको जाऊ मी. हा.
खराब करून देतो चांगलं पण.
बघला बारकू साईडला मी पाच पाच मोठे मोठी खाली. आमच्या कॉलेजला वट पौर्णिमा सुट्टी असते.
आम्हाला सुट्टी भेटली.
दादाला वटपौर्णिमेची कॉलेजला सुट्टी भेटल्याबद्दल दोघांचा फुल डान्स चालू आहे.
आम्ही झाडला दोन कुंडल जाऊ.
दोरं गुंडाचा झाडाला वडाला.
एकदम मीत दादा, सनी दादा, यश दादा, हर्ष दादा, दादा, सुजल दादा, सुयोग दादा.
सुट्टी भेटले सुट्टी. झाडाला गोंड कुंडल, झाडाला गोंड, दोऱ्या कुंडल, दोऱ्या झाडाला.
सुट्टी भेटले उद्या वटपौर्णिमेची.
सुट्टी भेटले वटपौर्णिमेची. उद्या झाडाला, उद्या झाडाला
उद्या वटपौर्णिमेची सुट्टी भेटले.
अरे योगा डे थांब, योगा डे दाखव.
दोर कुंडल गट 9. उद्या झाडाला दोर कुंडल, उद्या झाडाला दोर कुंडल.
काही ना, उद्या उद्या सुट्टी भेटली उद्याची वटपौर्णिमेची. थोड्या वेळाच पूर्वी हसत होता
सुट्टी भेटले.
थांब ना, योगा डे दाखवतो ना.
आणि आता वटपौर्णिमे सुट्टी भेटले. याला भेटले वटपौर्णिमेची सुट्टी.
साईड एक मिनिट, तो फोन दे. झाडला कोण झाडला काय दोर.
आणि यो.
बाबा कसा कसा.
सो गाईज, मगाशी थोडासा डान्स केला आणि जेवलो बिवलो. पाऊस आला तर आता झोपायला आल्यावर, कारण की झोपाले. तर करूया आजचे ब्लॉग इथंच एंड. Bye bye, good night, शुभरात्री.